दिनांक चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी तीन वाजता काशी हिंदू विश्वविद्यालय संघाच्या द्वारे आयोजित आर्ट्स कॉलेजच्या मैदानात भरलेल्या सभेला त्यांनी संबोधित केले. डॉक्टर बाबासाहेब आपल्या भाषणात म्हणाले, मी आपल्यासमोर कोणत्या विषयावर बोलावे हे मला सुचवण्यात आले नाही, तरी तुमच्या हिंदू विद्यापीठाच्या आवारात प्रवेश केल्यावर जे विचार माझ्या मनात घोळू लागले आहेत तेच मी तुमच्या पुढे मांडणार आहे. हिंदू समाज रचनेचा एक अभ्यासक या नात्याने हिंदू जीवनविषयक तत्वज्ञानाचा अभ्यास करताना मला भिन्न भिन्न तात्विक विचारसरणी आढळल्या. बुद्धकाळी ब्याण्णव दर्शने प्रचलित होती. त्यापैकी सहा अभ्यासनीय मान मानली जात. वर्तमान काळातील सर्वसामान्य हिंदू समाज बव्हंशी शंकराचार्याचे तत्वज्ञान प्रमाण मानतो. शंकराचार्याचा मुख्य सिद्धांत म्हणजे ब्रह्मन सत्य जगन्मिथ्या. ब्रह्म तेवढे सत्य व इतर जग मायामय आहे. या विचाराची हिंदू मनावर घट्ट पकड बसलेली आहे. आपण हा सिद्धांत मनुष्याला कितपत उपयुक्त आहे याचा विचार केला आहे किंवा नाही हे मला माहित नाही. माझा तुम्हास प्रश्न आहे की हा सिद्धांत माणसाला कितपत मार्गदर्शक आहे? शंकराचार्य म्हणतात ब्रह्मन सत्यम, परंतु या सत्याची व्याख्या काय? व्यवहारिक जीवनात माणसाची पंच ज्ञानेंद्रिये हीच सत्यासत्याचा निर्वाळा देतात. ज्ञानेंद्रिये हीच त्याची ज्ञानार्जनाची अंतिम साधने आहेत. फुलाचा सुगंध घ्राणेंद्रियाने कळतो, रंग आकार दृष्टींद्रियाने प्रतीत होतो, त्याच्या चवीची साक्ष जिव्हा देते. परंतु शंकराचे ब्रह्म नेती नेती शब्दानेच वर्णिले जाते. शंकराची ब्रह्माची व्याख्या नकारात्मक आहे. या उलट महायानाची ब्रह्मविहाराची कल्पना चिंते आहे. त्यांच्या ब्रह्मविहारात दान, उपेक्षा, करुणा आणि मैत्री या चार गुणांच्या परमोत्कर्षाचा अंतर्भाव आहे. ज्या ज्या ठिकाणी या गुण चतुष्टयीचा वास आहे त्या त्या ठिकाणी त्यांच्या दृष्टीने ब्रह्म आहे. शंकर आपले ब्रह्म कुठे आहे किंवा कसे आहे याची चाहूलही लागू देत नाही. एखाद्या विधानात वास्तव सत्य नसले, केवळ काल्पनिक सत्य असले तरी व्यवहारात त्याचा उपयोग होऊ शकतो. कायद्यामध्ये आम्ही सामाजिक हितासाठी कायदेशीर काल्पनिक सत्य मानतो. उदाहरणार्थ, एखाद्या माणसाकडे जमिनीचा तुकडा आहे, परंतु त्याने तो कोणापासून खरेदी केला किंवा वारसा हक्काने मिळवला या संबंधी त्याच्याजवळ खरेदी खत अथवा इतर कायदेशीर कागदपत्रे नाही. अशा वेळी कोर्ट एक सिद्धांत निर्मिते की त्याला ती जमीन राजाने बक्षीस दिलेली असेल, असे काल्पनिक सत्य गृहीत धरण्यास काही चुकत नाही. शंकर ब्रह्म सर्वत्र आहे असे सांगतो. हे सार्वत्रिक ब्रह्म काल्पनिक सत्य म्हणून मानावयास हरकत नाही. पण मग असा प्रश्न उद्भवतो की ब्रह्म सर्वत्र आहे तर सर्वच समान मानले पाहिजेत. जर ब्राह्मणात ब्रह्म तर अस्पृश्यातही असला पाहिजे. पण मग ब्राह्मण श्रेष्ठ व अस्पृश्य नीच असा भेद का केला जातो? जर शंकराने ब्रह्माच्या सार्वत्रिकतेच्या आधाराने अखिल मानवजात एक आहे असे मानून समतेचा पुरस्कार केला असता तर तो सिद्धांत विचार करण्यालायक व गंभीर मानला गेला असता. पण शंकराशी वाद घालण्याचे आम्हाला काहीच कारण उरले नसते. माझा शंकरावरील आक्षेप असा आहे की तो ब्रह्मन सत्यम हे विधान केवळ बौद्धिक पातळीवर राखून ठेवतो, तो ते सामाजिक पातळीवर आणण्यास धजत नाही. जगन्मिथ्या म्हणजे जग एक दृष्टीभ्रम आहे. हा सिद्धांत तरी व्यवहारिक दृष्टीने कितपत साधार आहे? आमच्या ज्ञानाची साधने जी ज्ञानेंद्रिये ती जगाच्या वास्तवाची आम्हाला जाणीव करून देत आहेत. असे असताना जगाचे अस्तित्व आम्हास कसे नाकारता येईल? जर जगालाच अस्तित्व नसेल तर मला व तुम्हाला तरी अस्तित्व कुठे उरले? आणि माझ्या जाणीवेला, कॉन्शियसनेसला तरी काय अर्थ उरतो? अशी एक कथा आहे की एके दिवशी शंकरावर एक उन्मत्त हत्ती धावून आला आणि शंकर जग मिथ्या आहे हा आपला सिद्धांत विसरून पळू लागला.
त्याला पडताना पाहून आजूबाजूचे लोक त्याला उद्देशून म्हणाले, अहो पडता काय, हत्ती मिथ्या आहे. शंकराने उत्तर दिले, माझे पडणंही मिथ्या आहे. या उत्तरात शंकराचे प्रत्युत्पन्न मतित्व दिसून आले असेल, परंतु त्याने कोणाही बुद्धिवाद्याचे समाधान होणार नाही. एकूण ब्रह्मन सत्यं जगन्मिथ्या ही एक बौद्धिक लटपट आहे. ज्या सिद्धांताचा तात्विक परिणाम चातुर्वर्ण्याला मुठमाती देण्यात झाला असता तो सिद्धांत शंकराने बौद्धिक पातळीपुरता खरा मानून सामाजिक जीवनात त्याच्या प्रवेशाला प्रतिबंध केला. विचार आचारांची ही विसंगती आणि अप्रामाणिकपणा थेट शंकरापासून गांधीपर्यंत दिसून येतो. गांधींना मी एकदा प्रश्न केला होता की तुमचे चातुर्वर्णे हाताच्या उभ्या पंजाच्या बोटासारखे एकावर एक असे आहे की आडव्या पंजाच्या बोटासारखे समान पातळीवर आहे? माझ्या प्रश्नाचे त्यांनी उत्तर दिले नाही, परंतु त्यांची श्रद्धा क्रमिक विषमतेवर, ग्रेडेड इनइक्वॅलिटी याच्यात आहे, यात संशय नाही. त्यांचे वर्णव्यवस्था व गांधी शिक्षण हे गुजराती ग्रंथ त्याची साक्ष देत आहेत. हिंदू लोक वेद मानतात आणि त्यातील पुरुष सूक्त तर त्यांच्या नित्य पठणात असते. या सूक्तात समाजाची रचना कशी असते एवढेच केवळ सांगितले असते तर ते फारसे आक्षेपार्ह ठरले नसते. समाजात चार वेगळे व्यवसाय करणारे लोक असतात हे विधान केवळ ऐतिहासिक सत्य ठरेल, परंतु या चार प्रकारच्या व्यवसायातील लोकांना श्रेष्ठ कनिष्ठता, उच्च नीचता धार्मिक दृष्टीने चिकटवून देणे हा शुद्ध दुष्टपणा आहे. आणि म्हणूनच विषमतेला व उच्च नीचतेला धार्मिक अधिष्ठान मिळवून देणारा हिंदू समाज रचनेचा आद्य सिद्धांत म्हणजे तो पुरुष सूक्त सर्वतोपरी निषेधार्ह आहे. या पुरुष सूक्ताला व त्याची री ओढणाऱ्या हिंदू धर्मग्रंथांना तुम्ही मानणार की स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या चार उदात्त तत्वावर आधारलेल्या राज्यघटनेला मानणार?
केवळ आपली पोट भरण्याची एक साधन म्हणून विद्यार्जनाकडे तुम्ही पाहत नसाल आणि संपादित विद्येने आपल्या मनाला सुसंस्कृत करण्याचा प्रयत्न तुम्ही करीत असाल तर एकतर तुम्ही राज्यघटनेविरुद्ध बंड पुकारले पाहिजे किंवा विषमता प्रधान वैदिक व ब्राह्मणी धर्मग्रंथांना तिलांजली दिली पाहिजे. भारतातील प्रत्येक नागरिक भारतीय राज्यघटनेशी एकनिष्ठ राहण्याला बांधलेला आहे. तुम्ही जर प्रामाणिक असाल तर हिंदू संस्कृतीचा तुमच्या निष्ठेशी होत असलेला विरोध विसरता कामा नये. तो विरोध विसरून गुडमुडीत जीवन तुम्ही जगाल तर तुमचे शिक्षण व्यर्थच आहे असे समजावे लागेल. असे विचार व्यक्त करून बाबासाहेबांनी आपले भाषण संपवले. हिंदू संस्कृतीला चिरस्थायी स्वरूप देण्यासाठी पंडित मालवीय यांनी स्थापलेल्या बनारस विद्यापीठातील बाबासाहेबांचे वरील व्याख्यान सर्व श्रोत्यांनी अतिशय शांतपणे ऐकले. नव्हे, बाबासाहेबांच्या अधिकारवाणीचा आणि रोखठोक प्रश्नांचा श्रोत्यावर असा काही प्रभाव पडला की काही अनुचित विरोध करून सभा उधळण्यास सरसावलेले विद्यार्थी मांत्रिकाने भारल्यासारखे स्तब्ध होते. व्याख्यानानंतरच्या उपहार प्रसंगी एका प्राध्यापकाने बोलूनही दाखवले की अशा विवाद्य विषयावर इतके निर्भय व स्पष्ट भाषण विरोधाशिवाय पार पडले ही विद्यापीठातील एक अपूर्व गोष्ट आहे. बाबासाहेबांचे हे भाषण जर आपणास आवडलं असेल तर लाईक करा आणि यापूर्वी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर पण करा, कारण आज बाबांच्या उपदेशाची किती आवश्यकता आहे हे आपल्याला दिसून येईल. धन्यवाद. जय भीम.